वास्तविक पाहता आता या ठिकाणी सर्व पत्रकार बंधूंचे मी आभार मानतो की आज प्रामुख्याने ते हजर राहून आज आमच्या विषयाला आणि आमच्या मनातलं काही जाणून घेण्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहिले. वास्तविक पाहता संपूर्ण देशामध्ये राहुल गांधींनी एक अभियान छेडलेलं आहे. आता त्या अभियानानिमित्त की जे काही जुने आहेत त्यांना बदलून त्या ठिकाणी नवीन होतकरू पक्षाला संधी देण्याचा हा नि-, हे नियोजन राहुल गांधींनी म्हणजे ऑल इंडिया काँग्रेस कमिटीने राबवण्याचं काम चालू आहे. मुळात सचिन पोटे यांनी जो राजीनामा दिला हा पदाचा राजीनामा दिलेला आहे, पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलेला नाही. माझी स्वतः सचिन पोटेबद्दल च-, चर्चा झाली की मी पक्षाबरोबरच आहे, पक्षाबरोबरच राहणार, कारण दिवसभर भांड्याला भांडं लागतं, आवाज येतो, पण संध्याकाळी एक लाईनमध्ये बसलेले दिसतात. तेव्हा आम्ही जरी म्हणजे शंका मनामध्ये उपलब्ध झाल्या असतील पण त्या शंका दूर करण्याचं काम या ठिकाणी निश्चित होणार आहे. कारण समोर महापालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत, वरच्या आदेशानुसार आणि त्यांच्या बाईटमध्ये सुद्धा तुम्ही ऐकलं असेल सचिन पोट्यांच्या, का वरून जो आदेश आलेला आहे त्या आदेशाचं पालन करणारा मी काँग्रेसचा कार्यकर्ता आहे.
अं, त्यांनी राजीनामा दिल्यानंतर राजाभाऊंवर असा आरोप केलाय की ते भाजपमधून काँग्रेसमध्ये आलेले आहेत आणि अं, निष्ठावानांना संधी न देता राजाभाऊंना अं, ही स- संधी पक्षाने दिली आहे, त्याबद्दल आम्ही नाराज आहोत.
आता राजाभाऊला गेल्या पस्तीस चाळीस वर्षापासून मी पण ओळखतो. राजाभाऊचं जे काम आहे, कारण वरिष्ठांनी सुद्धा ती दखल घेतलेली म्हणूनच राजाभाऊकडे ती जबाबदारी दिलेली आहे. राजाभाऊचं एक कर्तृत्व आहे, चांगलं काम नेतृत्व आहे, त्या नेतृत्वातून ते पक्ष वाढवतील या दृष्टीने पक्षाने त्यांच्यावर जबाबदारी टाकलेली.